तर नमस्कार मंडळी, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मसाला वडी बनवून दाखवणार आहे, तेही सोप्या पद्धतीने. ही वडी तुम्ही फराळामध्ये पण ठेवू शकतात आणि विशेष म्हणजे ही वडी आठ ते दहा दिवस सहज टिकते, ते खराब होत नाही. तुम्ही प्रवासामध्ये पण ही वडी नेऊ शकतात. करायला अगदी सोपी आहे आणि खायला मस्त चटपटीत आणि मसालेदार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी थालीपीठाची भाजणी ते पीठ घेतले. तुमच्याकडे ते पीठ जर नसेल तुम्ही तांदूळाचं पीठ वापरा, तेही चालतं. आता माझ्याकडे होतंच घरामध्ये म्हणून मी थालीपीठाचं पीठ इथं वापरलं आहे. त्यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले ॲड करायचे आहेत. एकाच वाटीचं प्रमाण आपल्याला इथं घ्यायचं आहे. एक चमचा लाल तिखट घालून घ्यायची, हळद घालून घ्यायची एक चमचा, दोन चमचे धना पावडर आणि अर्धा चमचा इथं गरम मसाला घालून घ्यायचा आहे. गरम मसाला लय जास्त नाही घालायचा, अगदी थोडाच घालायचा आहे. ओवा हातावरच थोडासा क्रश करून घालायचा आहे, म्हणजे खूप चांगली चव लागते आपल्या वड्यांना. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन चमचे तिथं पांढरे तीळ वापरायचे आपल्याला. ते दिसायला पण चांगलं दिसतील आणि त्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. गरम करून थंड केलेलं तेल हे दोनच चमचे जे पोहे खायचं चम्मच आहे तेवढे फक्त दोन चमच इथं तेल घेतलेलं आहे आणि थंड करून घेतलं आहे. आता हे तेल आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतरच थोडं थोडं पाणी करून आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता जसं आपण कणिक मळतो ना तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून कोरडी करून आपल्याला वापरायची आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं, म्हणजे पीठ तयार करून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये माझं आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट घालायची राहून गेली होती. आता मिक्सरमध्ये बारीक केली, त्यातच तशीच राहून ठेवल्या गेली ती. आता ती आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायची. आलं, लसूण, हिरवी मिरची घेतलीत. लसणाचा गड्डा मोठा घेतला आहे आणि खूप सारा लसूणलामुळे आपल्याला वडीला टेस्टही चांगली लागते, म्हणून आपल्याला भरपूर सारा लसूण इथं वापरलेला आहे. जवळपास पंचवीस ते तीस पाकळ्या लसूण आणि आलं, हिरवी मिरची घेतली, चार पाच हिरवी मिरची आणि लसूण. तुम्ही पूर्णतः हिरवी मिरचीमध्ये पण करू शकतात किंवा लाल तिखटामध्ये बी. मी कलरवाली लाल तिखट वापरले आणि थोडीशी हिरवी मिरची पण वापरली आहे. आता उंडा आपल्याला तयार तयार करून घ्यायचा. जसं आपण कणिक मळतो ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. तर मसाल्यासाठी एक वाटी खूप बारीक खिसलेलं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याचा खीस तोही भाजून घेतला आहे मी हलकासा. आणि आलं, लसूण, हिरवी मिरची पेस्ट आपण आधी बारीक केली होती, त्यातलंच एक थोडंसं ठेवलं आहे. लाल तिखट घेतलं आहे आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, हळद आणि तीळ घेतलेले आहेत अर्धी वाटी. तीळ पण आपल्याला हलकंसंच भाजून घ्यायचं आहे. खोबरं आणि तीळ आपल्याला भाजून वापरायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाही आपल्याला, फक्त हलकासा कच्चेपणा जाईल इतपत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि पूर्ण मिश्रण आपल्याला चमच्याने नाही तर हातानंच मिक्स करून घ्यायचं आहे. हातानं चांगलं मिक्स केलं जाते म्हणून मी हातानं मिक्स करून घेते आणि चमच्याने फक्त वरवर आपलं मिक्स होते. आता कारण खोबऱ्यामध्ये पूर्ण हा मसाला लागला गेला पाहिजे, खोबरं आणि तीळ पूर्ण एकजीव व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला हा मसाला हाताने मिक्स करून घ्यायचा. आणि हा मसाला तुम्ही सहज आठ ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतात. जेव्हा केव्हा तुम्हाला वडे करायचे असतील तुम्ही हा मसाला वापरून वड्या तयार करू शकता आणि गरम गरम खाऊ शकतात. हा पूर्ण आपला मसाला चांगला मिक्स झाला आहे. त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर अगदी कोरडी करून घ्यायची, त्यामुळे आपला मसाला सहज टिकतो. तुम्ही जर ओलावा कोथिंबीर जर ओलसर असते तुमचा मसाला खराब होऊ शकतो, म्हणून आपल्याला पाणी न वापरताच किंवा पाण्याचा एकही थेंब न लागू देता कोथिंबीर त्यात वापरायची. आता मसाला पण आपला इथं तयार झाला आहे, पीठ पण चांगलं मळून झाले. आता लगेचच वड्या करायला घेऊयात. तर आपण ते कणिक मळली होती वड्यांसाठी बेसन पीठ आणि कणकेची, तिथे एक गोळा घ्यायचा आहे आणि पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता पीठ लावून घ्यायचं आहे, पीठ लावूनच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता जेवढी पातळ लाटता येईल तेवढी आपल्याला पोळी ही पातळ लाटून घ्यायची आहे. ही वडी एवढी सोपी ना, तुम्ही केव्हा ही वडी बनवू शकतात. एकदा का तुम्ही असा मसाला तयार करून ठेवला, जेव्हा तुम्हाला वडी खायचं मन होत असेल तुम्ही हे वड्या तयार करू शकतात. आता मस्त पातळ पोळी तुम्ही लाटून घेतलीत आणि त्यालाच आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. आता पूर्ण पोळीवर आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉनही बटन दाबा, म्हणजे असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि लाईक आणि कमेंट्स नक्कीच करत जा. आणि हे मसाला पूर्ण पोळीवर लावून घेतला आहे आपण आणि लाटण्यानं थोडंसं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे जो मसाला असतो आपल्याला वडींचा तो बाहेर येणार नाही, म्हणूनच आपल्याला थोडंसं हातानंच टॅप करून घ्यायचं आणि लाटणंसुद्धा फिरून घ्यायचं, म्हणजे मसाला वडीतून बाहेर येणार नाही. असे आपण तळताना थोडा मसाला बाहेर येतोच, पण जास्त येऊ नये म्हणूनच आपल्याला पूर्ण हे पॅक करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला फोल्ड करून घ्यायचे, म्हणजे रोल तयार करून घ्यायचे, टाईट रोल. प्रत्येक फोल्ड करताना थोडंसं दाबून घ्यायचं, मसाला त्यामध्ये आतमध्ये चिटकून राहतो. आता हे जो मसाला आपण भरलेला आहे ते क खालचे जे टोक आहे ते पण व्यवस्थित हाताने दाबून घ्यायचे, म्हणजे त्यातील जो मसाला आपला तो बाहेर येणार नाही, त्यातच चिटकून बसेल. आता त्याला कट करताना आपण डायमंड शेपमध्ये कट करणार आहोत. जास्त खूप मोठेही करू नका आणि लहानही करू नका, म्हणजे आतपर्यंत तळले गेले पाहिजेत, ते कच्चे नाही राहिले पाहिजेत, त्यासाठीच आपल्याला जरा मीडियम साईजचे कट करून घ्यायचे आहेत. हवं असल्यास तुम्ही जसं भाकरवडीचा आकार असतो गोल, तुम्ही गोल आकारामध्ये पण करू शकता, पण ही वडी म्हटली तर या आकारामध्येच असते ते डायमंड शेपमध्ये, पण मी थोडंसं असं शेप करून दिलं आहे त्याला. आणि जे मागची बाजू जी असते खालची ते अगदी पॅक करून घ्यायची आपल्याला. आता बघितलं ना किती पदर पदर सुटलेले आहे त्याला आणि लेअर पण चांगले आले आहेत. मसाला खूप चांगला भरला गेला, थोडंसं दाबून घ्यायचं वाटलंच म्हणजे आतमध्ये हा मसाला पॅकचं पॅक राहील, बाहेर येणार नाही. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे, तुम्ही केव्हाही ही वड्या तुम्ही बनवून खाऊ शकतात आणि फराळामध्ये ते आवर्जून करू शकतात. सहज आठ ते पंधरा दिवस टिकतात वड्या ह्या. तुम्ही ह्या वड्या प्रवासामध्ये पण नेऊ शकतात. आता जे चाळण आहे चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्या वड्या आपल्याला एक एक करून त्यावर ठेवून द्यायचे आहेत. इथं मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवले आहेत, म्हणजे आपल्याला पाच ते दहा मिनिटासाठी ह्या वड्या वाफून घ्यायच्या आहेत. आता जेवढ्या बसल्या आहेत तेवढ्या मी त्यावर ठेवल्या आहेत चाळणमध्ये आणि झाकण ठेवून आपल्याला फक्त पाच ते दहा मिनिटासाठी एक वाफ येऊ द्यायची आहेत.
आता बघू शकता दहा मिनिटानंतर आपण खोलून बघितलं, हाताला अजिबात चिटकत नाही, म्हणजे वड्या आपल्या अगदी परफेक्ट झाल्या आहे. आता ह्या पूर्ण आपल्याला बाहेर काढून घ्यायच्या आणि एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. आता ज्या बाकीच्या वड्या राहिलेल्या होत्यात म्हणजे त्यासुद्धा मी डबल चाळणीमध्ये वाफून घेणार आहे. त्या आपण ह्या एक एक करून कोमट झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्याच चाळणीमध्ये आपल्याला वाळून, कारण पाणी पण आपलं आधीच गरम असतं आणि त्या वड्या ह्या राहिलेल्या त्यासुद्धा आपल्याला वाफून घ्यायच्या आहेत. तर इथं जवळपास मी सगळ्या वड्या वाफून घेतल्या आहेत. तर यातल्या मी काही तळणार आहे आणि काही थोडं साईडला ठेवणार आहे, ते नंतर तळून घेणार आहेत. तुम्ही अशा ज्या वड्या करून ठेवला तुम्ही चार पाच दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतात किंवा जेव्हा तुम्हाला गरम गरम तळून खायचं असेल तेव्हा तुम्ही ते खाऊ शकतात. आता तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे, नंतरच मिडियम गॅस करायचा आहे आपल्याला. मिडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे. आता या ठिकाणी आपल्याला त वड्या तळण्या तळण्यासाठी खूप जास्त तेल लागत नाही, अगदी थोडंसं मी चार ते पाच पळी तेल घेतलं इथं फक्त, त्यामुळे पळीमध्येच वड्या तळून घेते. तुम्हाला जर पूर्ण फ्राय करायचे असतील तर तुम्ही फ्राय पण करू शकता थोडंसं तेल घालून, किंवा तुम्हाला असे जर खायचे असतील नुसत्या तुम्ही फ्राय न करता तसेही खाऊ शकतात. पण मी थोडेसे तुम्हाला इथं तळून दाखवणार आहे, ते बी कमी तेलामध्ये. फक्त तीन ते चार पळी तेल घेतले आणि त्याच तेलामध्ये मी आपल्याला ह्या वड्या आलटून पलटून तळून घ्यायचे. अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला त्या वड्या तळून घ्यायचे. खूप जास्त काळपट पण होऊ देऊ नका, थोडासा रंग चेंज झाला की नंतरच वड्या आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अगदी खुसखुशीत वडी आपली इथं तयार होते. अशा पद्धतीनं वड्या झाल्या पाहिजेत आपल्या आणि कलर पण चांगला आहे, खूप जास्त डाग पण नाही आले आपल्या वड्यांना. तर मस्त आपल्या वड्या इथं काढून जा तळून झाल्या आहेत, एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता बाकीच्या राहिलेल्या ज्या वड्या मी साईडला ठेवल्या होत्या त्या आपण त्यातल्याच थोड्या आपल्याला थोड्याशा तळून घ्यायच्या. तेल पण कमी आहे, त्यातच आपल्याला जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या तळून घ्यायच्या. बाकीचे जे आहेत ते मी नंतर तळून घेणार आहेत. मस्त आपले मसाला वडी इथं तयार झालेत. एकदा का तुम्ही ही रेसिपी बनवली सारखंच बनवून खाल, एवढी छान चटपटीत आणि मसालेदार रेसिपी आहे. एकदा का ह्या दिवाळीमध्ये नक्कीच ट्राय करून बघा. तर आपली मसाला वडी तर तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.